हाय मित्रांनो, काय नाही मित्रांनो, चाललंय हो का काम काम एक काम काम करून करू वैताग येतोय, नुसतं पिट्टा पडतोय. ह्या माणसाच्या काय आहे तावा, माणसाच्या मागं काय संसार आहे वय तावा, आहे का नाही?
अरे संसार संसार
हो जायचंय घेऊन संगन संसार.
वेळ आली तरी घेऊन जाणार, सगळा संसार घेऊन जायचा आहे जाताना, म्हणून हे केलाय.
कोण कोण नेत कोण नेत संगन संसार?
हा अगं तू मीच नेणार. हे कपाट तुझ्या बरोबर, हे कपाट तुझ्या बरोबर, मी मोकळा बाबा नो.
या बघितलं का, म्हणजे असं झालंय ही संसार सगळा मी माझ्या बरोबर घालवणार.
आ अगं मी मोकळा येणार बाबा.
हा आणि तुम्ही मोकळे येणार हात हलवत का?
हो
वज जाई ना वय
मला जड वाट म्हटलं का नाही की नकोच वाटतं, माझा जीव नुसतं नाका नाकी न येतो.
नाकी नऊ येतो ह्यांचा जीव.
हो
मला हे करता करता नाकी नऊ आलं या.
आणि तेल कशाला ठेवलं इथं ग?
टाळू वाताय तुमच्या
नको माझी टाळू भरली आहे ना माझ्या.
नाही, टाळू वाताय ठेवलंय ती तेल.
आता तू माझ्या आई बन, मग परत टाळू भर, मग तरी चालेल.
नक्या पडलेलं हाय येडी जत्रा
अगं गालाला ही लागल की माझ्या मग.
ती लागल वे. हा
आ तू तू काय ही केलं नाहीच, त्यामुळे तू माझा हात बीत लावू नकोस आता.
हात धुतलं नाही तर बघितलं का, एकतर ह्या घामानं ह्यानं जीव नुसता जायला होतो या, आणि ह्या माणसाचा एक वेगळंच आहे. हा आज पाणीच आलं नाही.
आज पाणी आलं होतं का तुझं? मी किती चकाचक दिसतोय बघ.
मी पारुश आहे ना.
<laughs> म्हणून तर म्हणलं माझ्या गालाला हात लावू नको.
हा तर मित्रांनो हे नवऱ्याचं एक पडलंय या, आंघोळीचं पडलंय या, माझ्या मागं ते पडलंय सगळं. हो का, हे बघायचंय का पसारा? हो का, हे हो का, ही असा पसारा पडलाय.
आणि हे जर उराव जर पडलं ना बाबा बाबा, पुस्तक सगळी पोरांची होय.
हो का, ही पसारा हो का कसा पडलाय ही, हो का, हो का, या पुरींची ह्या पुस्तकं ही आता लावता लावता मला नाकी नऊ यायचं. हे काय पुरी मला सुखानं जगून देत नाही त्या. आणि त्यात ही माझा नवरा, ही नवऱ्याचं एक वेगळंच असतंय नखरं.
मग मीच नवरा आहे की बघ.
है का है का है का, ही एक नवरा म्हणलं का नाही की म्हणतंय मीच नवरा आहे की.
हाय गो, एक नवरा, ही एकच नवरा म्हणली तेव्हा म्हणलं मी एकच नवरा आहे की. बरं ह्यात काय काय चुरमुर आहे ला भारी लावलंय हे खायला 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 छान छान.
खा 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 खा, बारकं बाळ आहे ना, खा बारकं बाळ लोमती नाळ.
हाय गो, कुठं आहे ग?
काय रे देवा, ह्या नवऱ्याला माझ्या करावं
लका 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 लका, कुठं ठेवलं होतं यात?
कपाटात.
<laughs> भारी लाडू गावला, लाडू लाडू गावला. <laughs> काय कर नाही त्या का.
खा
हम्म आरगुळ म्हणा येऊ.
ए मग आता गुळाचा आहे म्हणल्या गुळ माटाच असणार, काय कडू लागलं बाई? हे डोक्यावर पडलेला आहे.
खा जा तिकडे, लागलं कुरुम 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 वाजवायला कानापाशी. एक तर उरकता उरकता ना की नो, खा तिकडं.
जर की बाई तुला
ही तर काम उरकायची पडले ती माझी, कधी उरकल ही पसारा हे का मित्रांनो, ही इकडं पसारा पडलाय ते पडलाय, अजून बाहेर पण तेवढाच पसारा आहे. सगळं बाहेर टाकलंय, ऊन तर रका रका करतोय. इकडं पसारा टाकलाय हो का, या गाडीवर कनिंग काढली बाहेर, त्या गाड्यावर नाही टाकले सगळं, तेव्हा का तिकडं बॅलर ही काढले, तिकडं धान्य घातलंय वाळत. हा आता काय करायचं, उन्हातानाचं दिवस आहे तर वाळवून बिळवून ठेवलं म्हणजे बरं असतं या. हे असं सगळं काढलंय बघा, टाकलंय वाळत, ज्वारी गहू बाजरी असं वाळत टाकले.
सासूबाई
अगं बाई अगं आमच्या आईनं सांडगं केलं, <laughs> तिकडं आईचं आमच्या सांडगं झालं.
चार दिवस राहायला ही काय बायको काय राहून देणार काय नाही.
हो का, आता चालला. ए जा तिकडं घेऊन जावायला बॅग सकट घेऊन जा. होय
अरे राहून दे ना की ते सारखी जावा म्हणते तेव्हा बघल तेव्हा हे करते.
जावायला पिशवी सकट घेऊन जा.
जाऊ ना बघा परत फसशील.
जा, नाही नाही फसत, जा उन्हा तानाचं, उन्हा तानाचं आपलं घरातनं बाहेर.
काय बायको तर काय नाहीच म्हणून.
चला मित्रांनो, ह्या नवऱ्याच्या नादी लागून माझी कामं आवरायची आहे ती.
अगं तू तोंडाने म्हण तरी लागा एखाद्या वेळेस राहा तरी लागा, माझी तुला मायाच नाही लागा काय तू.
आता राहा राहा कशात ना म्हणू, जा म्हणलंय की चार दिवस आपलं सासूकडं जाऊन या जा, चार दिवस सासूकडं जा वजन.
हा थांब तुला ही ही जरा आजचा दिवस आवरू सवरू लागतो मग जातो.
मला नको आवरू सावरू लागायला, माझी मला आवरायला येतं, सावरायला येतं, सगळं करता येतं, काम धंदा पण उरकता येतो. तुम्ही काय कामाला काय कामाला काडीचा हात लावत नाही, नुसतं नावाला आपलं खायापुरतं इकडं तिकडं हुलू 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 करायचं आणि ग बसायचं.
बरं जाऊ दे, सगळं राहू दे.
हा
हे तुला मी आणली आहे लिपस्टिक
होय गो, मला मारायचा विचार आहे बे.
मित्रांनो.
लिपस्टिक म्हणून झुरळाचा खडू आणलाय मला.
मग असलंच की तू लावतीयच
तुम्हाला मला लवकर घेऊन जायचा विचार चाललाय.
हाय का?
सगळं जा तिकडं.
अगं चांगलं तुझ्या हॉटेल लावाय देतोय तर नको म्हणतीस.
अयो खरोखर तोंडात घालते की, डोक्यावर पडलेलं आहे का काही नवरा.
अगं मग कसं लावते तू?
बरं धरा लावून बघा तुमच्या होटाला,
मी नाही लावत, तुला लावायचं असतो म्हणून मी तुला देतोय. मला वाटलं तुझं पडलं तिकडं म्हणून मी आणलंय.
माझं पडलं या. मारायचा विचार आहे का?
आता हे ना मारते ती तेव्हा लाव लाव थांब मी लावतो तुझ्या हातांना.
मारायचा विचार आहे का? आहे का मारायचा विचार? हा आहे का आहे का आहे का मारायचा विचार?
अगं चांगलं लावतोय की तुझ्या हॉटेलला.
काय या नवऱ्याचं करू मी?
काय काय मी इतकं हिची माया करतो तरी हिला का पटत नाही.
हे असली माया करते ती.
जाऊ दे तुझं माझ्यावर काहीच नाही, खरोखर नाही मला ना
बरं माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, तेवढं माझ्या प्रेमासाठी तुमच्या हॉटेल लावून दाखवा बरं.
काय मी मी काय बाय बी आहे तेव्हा ते लाव. तू बायची बाय बाय माणूस आहेस म्हणून तुला लावतोय.
हा
दर लाव लाव
ह्या काही बाय माणूस आणि गडी माणूस या असला हिची तर काम आहे या माणसाचं. मला लवकर जायचं नाही बाबा.
वट तुझं चांगलं रंगतेलं हे ना चांगलं होतं.
काय नको, आम्ही कधी रंगवून व्हिडिओ केलंच नाही तर कशाला रंगव.
मग हो असं हो की असं असं लावायचं आणि परत असं कर.
हा हा लाव.
हा, ही वन्स मोर करा, दाखवा मला करून तेवढं दाखवावं.
असं करशील का नाही?
ल- कसं लावायचं ते दाखवा बरं. हा हा
असं असं लावायचं आणि परत असं करा.
लवकर जायचंय, लवकर जायची घाई चालली, लवकर जायची घाई चालली.
आ.
हे असं बघा डोक्यावर पडलेलं आहे. कसं आहे माहितीये का, जेव्हा देव मेंदू वाटत होता तेव्हा कुठे गेलं होतं उन्हाष्टाव, असं झालंय काम.
जाऊ दे, तुझी माया जरी केली तर तसंच असतंय तुझं.
माझी माया पण करू नका, जा जा इथनं बाहेर, म्हणजे मला उरकून द्या काम.
जा, मी ठेवून टाकतो इथं, जाऊ तिकडं.
जा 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 जा.
जेव्हा बघल तेव्हा सारखं असतं जिचं तू अं, ही चांगलं प्रेमाने देतोय चांगलं हॉटेल रंगवायला, तर तिला ही वाटतं या मी मारून टाकीन हिला असं वाटतं या. हे मारून टाकायची वस्तू आहे का? हे मरल काय? ही हीच हे मरल का? हे ना हे दुसऱ्याला मारल, मला मारती हे ना, न, ही हे ना ही मरती या.
मरते असलं झुरळा टाकायचं, मारायची जर औषधं मला चारायचा विचार जर करत असला तर मग मी तुमचं काय खरं करत नसती आता.
हिच्या अंगात काय थोडं विषय आहे तेव्हा.
तर मित्रांनो मी ह्या नवऱ्याकडे बघते काय काय आहे ती, आणि आज जरा ह्यांनाच घालते आता खायला.
हम्म. का म्हणून मी काय तुझं केलं गोड मारलं चांगलं तुझी माया करतोय देतोय.
मग मी तुमचं काय घोडं मारलंय ते माझ्या हॉटेल लावायलाय? हा
अगं तू लावती कवा कवा मला बिंब बघतो म्हणून म्हणलं लाव बाया लाव बाया.
हवा कवा कवा लाव बाया लाव बाया, असलं आणण्यापेक्षा खडू लावण्यापेक्षा जा ना स्वतः ग- घेऊन येता की लिस्टी.
आता हे तुझंच आहे ना,
हा माझी आहे म्हणे हॉटेलला कांदा. जा आवरा जा, आवरू लागा इथं, ही बुवा पुस्तकं लावू लागा ढिगारा.
जा दुकान नाही तुझं, जा मी आता लावले लावतच नाही. जा तुझं तू लाव जा, नाही तर पडत
लावत नाही ना व, माझा बाप यायचा नाही लावू लागायला.
बोलव चाल कोणाला तुला बोलवाय त्याला, मी नाही भेट हे करत.
मग तुमचा बोलवायचा आहे का कुणाला?
जा तू त्यांना घेऊन ये चाल दोघांना पण जा, माझ्या आईला आणि बापाला तू घेऊन ये चाल, जाऊ आता जा आणि घेऊन ये, मी तोपर्यंत थांबतो.
कुणाला? मला ना तुमच्या आई बापाला आणाय जायला लागल, मला ते हॉटेलला खरोखर लावून जायला लागल. खरं तर ती खो ऐका की ती खडू माझ्या हॉटाला लावायला लागल, जसं तुम्ही सांगितलं तसं करायला लागल, तेव्हा तुमच्या आई बापाकडे जाईन मी.
जगात जावा तेव्हा हिचं हे करतोय तर तसंच करते. मग जा भेटून ये चाल त्यांना, म्हणा तुमचा पोरगा असा करतोय तसा करतोय, त्यांना माझी काहीतरी कहाणी सांग, मग ते येतील तुझ्या बरोबर.
ती येते म्हणजे मला मला उठवून घेऊन झाल्यावर दुसरं लग्न करल आणि सांगता या.
हा, आणि तू पण येताना ये.
हा तू पण जा,
तुझी तू तो येस तोपर्यंत मी वाट बघतो तिथं तोपर्यंत.
वाट बघतो तवर घेऊन बसतो म्हणा लगेच.
हा
तू जाती कधी मी अक्षदा टाकतोय कधी. हा ह्या नवऱ्याकडे बघतेच आता,
अक्षदाची तयारी करायची हे वे बरं तसं करतो मी, तू म्हणतीस तर.
तुमची तुमची करतेच तयारी बघा आता. तर मित्रांनो चला बाय, बघते ह्याचा नवऱ्याकडे आता.
जा जा हे बघ.
त्यो का त्योच हात लावतोय तोंडाला आणि तेच हाताला लवकर घालावतोय वर.
हा.
तर असं ते चला मित्रांनो, तर बाय मित्रांनो, बघते आता मी काय करायचं ते या नवऱ्याचं चावतंय काय काय करतंय ते बघते की आता. तर बाय.